हॅलो, नमस्कार. झालात का जॉईन?
नमस्कार. हा <chuckles> बोला.
बऱ्याच दिवसांनी भेटलाय.
होय, खूप दिवसांनी.
एकदम एकदम विसरून गेलात पार.
नाही नाही, काय काम कामाला वगैरे असतो काय.
वेळ नाही भेटत काय कामावरून?
हा, नाही म्हणजे कामाला कसं लेट वगैरे येतो ना, त्यामुळे परत हे होतं.
लेट होतं.
हम्म. हो.
तर नमस्कार मंडळी, जेवढे सगळे मंडळी आता येतील त्या सगळ्यांनी आपला कोकणी वैभव दादा पाटील या चॅनलला नक्की व्हिजिट करा आणि सबस्क्राईब पण करा. बऱ्याच दिवसांनी आम्ही लाईव्हला भेटलोय.
होय होय, खूप दिवस झाले.
मी लाईव्ह येतो, रोज लाईव्ह येतो, आता टाइम भेटतो तसा.
हा, मी बघतो, मी जेव्हा येतो तेव्हा म्हणजे झालेलं असतं लाईव्ह वगैरे काय.
हा ना.
हा. <chuckles>
बाकी काय, कसे आहात? बऱ्याच दिवसांनी एकदम भेटलात.
बाकी हो, खूप.
काय कामाची भरपूर गडबड आहे काय?
डायरेक्ट एक वर्षाने भेटला असेल, 23ला भेटलेला, 24ला डायरेक्ट. <chuckles>
अरे बापरे, म्हणजे काम भरपूर होता.
हा, काय कामामध्येच नाही भेटत आता, कसं काम वाढलंय ना, त्यामुळे जास्त हे झालंय.
बरं बरं. बाकी काय, कसे आहात?
काय व्हिडिओ पण आता आणि कसे व्हिडिओ पण आता कमी यायला लागले, कारण ते कामामुळे जमतच नाही जास्त काय असं.
हो, तेच मी बघतो, नाही येत जास्त व्हिडिओ.
हो, कामामुळेच होतं एकदम, म्हणजे जास्त फ्री नाही भेटत.
माझं चॅनल मध्ये बंद पडलेलं.
हा का?
हा, पूर्ण म्हणजे मॉनिटायझेशन वगैरे सगळं बंद पडलं माझं. मग ते ओपन करायला आता 2-3 महिने गेले.
का बरं?
आता मॉनिटायझेशन पण चालू नाही अजून.
का बोलतोय, काय काय झालं होतं?
का ते पहिली एक जुनी लहान मुलांची एक व्हिडिओ होती, ती त्याच्यामुळे गडबड झाली.
हा का?
हो, नमस्कार. 2 लोक आपल्याला आता जॉईन झालेले आहेत आणि आपल्यासोबत आहेत वैभव दादूस पाटील.
हा, हाय.
त्यांचं सुद्धा चॅनल आहे आणि आपण आता सध्या 12,000 आता आपले पूर्ण झाले आज सकाळी.
हो हो, काँग्रेस. खूप मस्त.
हो, thank you, thank you. आणि 5 जण आता लाईव्हला जॉईन झालेले आहेत.
हम्म.
नमस्कार सगळ्यांना. आपले कोकणातून वैभव दादूस पाटील आहेत आपल्यासोबत आणि ते भरपूर दिवसांनी आपल्याला भेटलेले आहेत.
हम्म. <chuckles>
बऱ्याच दिवसांनी म्हणजे भरपूर दिवसांनी चर्चासत्रात आलेत नाही?
हो. होय होय होय. खूप दिवसांनी.
बाकी काय, आता किती झाले तुमचे फॅमिली?
आमची झाली आता 3-500 व्हायला पहिले आता 300-500.
मस्त मस्त, खरंच कॉंग्रॅच्युलेशन.
नाही, सबस्क्राईब वगैरे चालेल म्हणजे व्यवस्थित जरा, पण ते व्हिडिओच जरा इश्यू होता, तर कसं आता गावी जायला लागेल परत.
व्हिडिओचा इश्यू होतो, लपडा होतो सगळा. नाही, आपण आता आपले सबस्क्रायबर कसे वाढवायचे काय, किंवा आपण नवीन प्रेक्षक मंडळींपर्यंत आपल्याला कसं पोहोचता येईल त्याचे मी प्रयत्न करतो.
आणि कसं इकडचे व्हिडिओ कळत नाहीत आपल्या. हम्म.
जास्तीत जास्त लोकांपर्यंत मला पोहोचता आलं पाहिजे, कारण व्हिडिओ चांगले असतात आणि YouTube आपल्या लोकांपर्यंत पाठवतच नाही व्हिडिओ, तर मग त्याच्यामुळे सगळा लफडा होतो.
तेच. होय होय.
हो. नमस्कार सगळ्यांना.
होय.
आपले 9 मंडळी आता लाईव्हला आलेले आहेत आणि जर तुम्ही आपल्याला पाहत असाल तर नक्की कमेंट करून सांगा.
लाईव्ह चॅटचं सेक्शन ओपन आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही आमच्याशी बोलू शकता, हितगुज करू शकता. तुमचे प्रश्न किंवा आमच्या व्हिडिओबद्दल काही चर्चा असेल तर तुम्ही नक्की सांगू शकता. भरपूर दिवसांनी वैभव दादूस पाटील आलेले आहेत. 17 जण लाईव्हला आलेले आहेत आता.
मस्त, मस्त. <chuckles>
होय, नाही येतात, भरपूर जण येतात बरेच, कारण माझं चॅनल बंद असल्यामुळे मला लोकांपर्यंत पोहोचता नाही आलं.
ओके.
म्हणजे जेव्हा जसे जसे आपली फॅमिली वाढत जाते तसं लाईव्ह यायचं असतं, त्यांच्याशी बोलायचं असतं. पण मला ते शक्य नाही झालं, कारण माझं मॉनिटायझेशनच बंद झालं आणि एक लहान मुलांची जी व्हिडिओ होती तिने वाटच लावून टाकला.
हं. ओके.
स्ट्राईक पडली मोठीच्या मोठी चॅनलवरती, बॅन झालं.
स्ट्राईक होती.
हा चॅनल पूर्ण बॅन झालं. तर आता करणार काय, तर मग तो एक गॅप असतो 3-3.5 महिन्याचा, तो भरून काढला आणि मग आता परत व्हिडिओ टाकायला चालू केलं असं.
ओके. हां. तरीच मी बोललो काहीतरी गावचा व्हिडिओ टाकला, त्यानंतर काय व्हिडिओ दिसले नाही मला, असा डाऊट आला तर मग
हो, नाहीच, यायचंच नाही व्हिडिओ.
हां, ते गावचा एक व्हिडिओ टाकलेला लास्टचा काहीतरी.
हा,
त्याच्यानंतर मग नाही टाकलेला काही असं.
नाही, ते गणपतीच्या लास्टच्या व्हिडिओ झाल्या आणि नंतरला स्ट्राईक पडली आणि युट्यूबचा पेमेंट येणार होता.
हां, बरोबर. अरे बापरे!
चांगला भरपूर येणार होता आणि तो पण $200-250 झालेले आणि वाट लागली सगळी.
हां ना. अरे बापरे!
पदरात आलेलं सगळं देवाने हिरावून घेतला आणि चुकीला माफी नाही बोलतात तसं झालं ते.
हां, तेच तर.
असं. नमस्कार मंडळी, आणि तुम्ही कुठून बोलताय काय, जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
हं.
आणि तन्मय सोनावळे हाय, नमस्कार दादा.
<unintelligible>
कुठून बोलताय काय, जरा कमेंट करून सांगितली तर नक्की आम्हाला तुमच्याशी बोलायला आवडेल. तुम्ही आलात लाईव्हला, एक कमेंट केली त्याच्याबद्दल तुमचं मनापासून आभारी आहोत.
ओके.
आता 21 जण आपल्याला लाईव्हला जॉईन झालेले आहेत आणि त्या तुम्ही सगळ्यांनी जर आपल्याशी बोललात तर बरं होईल, जेणेकरून आम्हाला समजेल की तुम्ही कुठून बोलताय, आमच्या चॅनलच्या व्हिडिओ तुम्ही पाहता की नाही, तर एक चर्चासत्र होईल आणि आपल्या व्हिडिओ तुम्हाला कशा वाटतात हे सुद्धा आम्हाला कळेल.
मस्त.
काय बाकी काय बोलताय दादा?
बाकी काय नाही, बाकी मजेत वगैरे. तर मी पण आता बघू आता.
काल साधारण लाईव्हला आलो होतो, 150-200 जण आपल्याला लाईव्हला आले होते काल.
काय बोलतो? मस्त, मस्त एकदम भारी.
हो, हो, बरेच जण, म्हणजे मधला जो गॅप होता तो प्रॉब्लेम होता.
छान. ओके. ओके.
ठाकूर बडे रेवड़ी से अंबरनाथ गणपति मंदिर.
<unintelligible>
Thank you दादा.
हो.
आप हम लोगों में से किसके वीडियो देखते हो ये भी बताओ, और किसके सब्सक्राइबर हो ये भी कमेंट करो.
<chuckles>
अगर चैनल पे नए हो तो आप सब्सक्राइब करो पहले जाके, हम लोग के नए नए वीडियो आते रहते हैं.
सबस्क्राईब करा.
अंबरनाथ गणपति मंदिर, ठाकुर बड़े रेवड़ी से, ओके ओके, धन्यवाद तन्मय सोनावळे. बाकी काय चाललंय सध्या?
बाकी काय नाही. ते ओंकारचं पण हे झालंय का चॅनलचं?
हो, त्याचा पण काय, त्याला मी सांगितलं असं असं कर, चॅनल बद्दल भरपूर माहिती दिली त्याला.
हा. ओके.
म्हटलं माझ्या चॅनलची प्रॉब्लेम झालाय, तू असं असं कर, पण तो काय ऐकला नाही.
ओके. ओके.
असं.
तरी काय टाकलं होतं?
तर आता हा
काय टाकलं होतं त्यांनी? कोणती व्हिडिओ?
त्याने काय कोणाचं तरी गाणं बिणं किंवा दुसऱ्याचं काय जास्त टाकलं ना तर लपडा होतो सगळा.
ओके, बरोबर आहे. म्हणजे तो त्यांनी काहीतरी याची व्हिडिओ टाकली होती आपल्या तुळशीच्या लग्नाची वगैरे काय.
हा.
त्याच्यावरती आलं होतं ना काय, म्हणजे काय काय झालं होतं एक्झॅक्ट?
ठाकूरपाडा MIDC Ganpati मंदिर. Okay okay.
हा.
कैसे हो आप तन्मय सोनावले? और कहाँ से बात करते हो? MIDC में काम करते हो क्या आप? और सब्सक्राइब किया है क्या अपने चैनल को? नए नए दोस्त, नए नए पब्लिक आती रहती है और सपोर्ट करो सब लोग. अभी 13,000 सब्सक्राइबर होने को आया है अपना. जल्दी से जल्दी अपन को 1 लाख तक जाने का है.
येस.
हा, त्याच्यामुळे प्रयत्न जोरात चालू आहेत आता.
शुद्धीची झाली. आता शुद्ध झाली ना.
आणि नवीन व्हिडिओ तर करतोच आहे. टार्गेट आहे आपलं जास्त. कसं असतं, व्हायरल होण्यापेक्षा किंवा फेमस होण्यापेक्षा आपल्याला फेवरेट व्हायला आवडेल.
ओके.
म्हणजे लोकांचा आवडता व्हायला आपल्याला आवडेल. फेवरेट काय सगळेच असतात, फेमस काय सगळेच आहेत, पण फेवरेट कोण होणार? तर असं सगळं आहे. तर आपण चांगले व्हिडिओ बनवायचे आणि जास्त लोकांपर्यंत पोहोचायचं. पढाई करता हूँ. आठवी, जयश्री अरविंद बदलापूर. ओके ओके.
हम्म.
पढ़ाई करते हो आप? कौन सी क्लास में हो? आतापर्यंत 23 लोक लाईव्हला आलेले आहेत आणि सगळ्यांचं खूप मनापासून आभार. आपले आजचे गेस्ट आहेत वैभव पाटील दादा. ते पण चांगले चांगले व्हिडिओ बनवतात. सध्या कामाधंद्यातून त्यांना वेळ नाही भेटत आहे. अरे वैभव दादा, हे तुझं जे लाईव्ह करतोस ना, हे तुझ्या कॉन्टॅक्ट मध्ये व्हॉट्सअपला जरा शेअर कर सगळ्यांना, म्हणजे ते आपले तुझे लोक जे आहेत ते पण येतील.
हम्म. ओके. Okay okay. चालेल चालेल.
8 स्टँडर्ड मध्ये आहे. ओके भावा, thank you. और आप 8 स्टैंडर्ड में हो क्या? सही है. अब मोबाइल यूज कैसे करते हो? आपके घर वाले मोबाइल देते हैं क्या आपको? सोनावले, तन्मय सोनावले, नाव तर मराठी आहे आणि भावा हिंदीत बोलतोयस, चांगला आहे. बाकी कुठे गेले वैभव दादूस, काय समजत नाही. हा हा, बरोबर बरोबर. आली आली, मला पण आली. आपल्या ग्रुप वरती अपलोड केलेत काय तुम्ही?
सगळीकडेच पाठवले, दोन चार ठिकाणी.
Okay okay. स्टेटसला पण सोडून टाका.
हा.
मला करता नाही ना, नाही तर कट होईल इथनं.
नाही नाही, मी स्टेटसला पण टाकलं ते.
हे आपली पोरं आपल्या ग्रुपमध्ये आहेत 40-50 जण, पण काय कोण कामाचा नाही.
नाही, ते ऍक्च्युली कसं आहे, सर्वांना ना कामात प्रत्येक जण आहे ना त्याच्यामध्ये, प्रत्येक जण काम करूनच आपलं युट्यूब चॅनल चालवतो त्याच्यामुळे.
पण त्यांनी सोडलं नाही, बऱ्याचशा पोरांनी सोडून दिलं नाही, करत नाहीत.
हो.
कॉन्स्टंट करणं गरजेचं आहे त्याच्यात.
हा, नेमकीच पोरं व्हिडिओ टाकतात, लिंक वगैरे बघतो मी, नेमकीच पोरं टाकतात.
हा, अपलोड किंवा नेमके नेमकेच लोक जॉईंट असतात युट्यूबला, तर त्याच्यामुळे सगळी गडबड होते. तर जेवढे जेवढे लोक आपल्या चॅनलला नवीन आहेत त्या सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपले व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बनवण्याचा उत्साह येईल आणि चांगला कंटेंट तुमच्यासमोर घेऊन येऊ आम्ही. आतापर्यंत भरपूर, आता 30, मगाशी 30 लोक येऊन गेले लाईव्हला.
ओके.
आता साधारण 8 लोक आहेत, 11 जण येऊन गेले आता.
येतात तसे.
असं. बाकी काय म्हणताय?
बाकी काय नाही, बाकी मजेत वगैरे. अजून काय वॉच टाईम बाकी आहे थोडा, कारण ब्लॉग वगैरे पडत नाहीत ना, त्याच्यामुळे थोडंसं हे होतं.
चॅनल बॅन झाला ना की सगळे नाही, चॅनल बॅन झाला ना की सगळी वाट लागते पण.
होय होय होय. मग त्या व्हिडिओचा पण इश्यू होतो, म्हणजे ते काय गेलं का ते जे पडलं होतं स्ट्राईक?
हो. हा. नीता शिमलकर, हाय हाय हाय. बाकी काय, कसे आहात?
बाकी मस्त मजेत.
तब्येत पाणी बेस आहे ना एकदम?
हो, एकदम मजेत.
बाकी काय बोलताय? बघा इथं दिसताय तुम्ही.
होय. हाय. <laughs> हम्म.
इथं लाईव्ह ला चालू आहे तुमचं. बघायचं, मी चेक करतो म्हणजे आपण नक्की कसे दिसतोय त्याच्यामध्ये, काय चाललंय हे मोबाईल मध्ये कळतं ना नंतरला.
ओके ओके. हो हो, बरोबर.
असं तर त्याच्यासाठी म्हटलं बघूया तुम्हाला जॉईन करून.
ओके.
बाकी काय विशेष?
बाकी काय नाही, बाकी मजेत वगैरे.
मस्त मस्त, चालेल, काळजी घ्या, भेटूया असंच नवीन व्हिडिओ मध्ये.
होय. <chuckles> हम्म.
हो, आणि काय बोलताय, तब्येत पाणी बेस आहे ना? वहिनी कुठं गेल्या कामाला?
होय, कामावरती गेले.
बरं बरं, चालेल, चला काळजी घ्या.
हम्म. चालेल, ठीक आहे, चला जाऊ. हो, ठीक आहे.
हा, बाय बाय. धन्यवाद, तुम्ही आलात, आमच्याशी बोललात, चर्चा केली, त्याबद्दल मनापासून आम्ही आभारी आहोत.
हां,
असंच तुम्ही आमचे अतिथी बनत येत राहा सदैव.
हां. ओके.
एका शब्दावरती तुम्ही जॉईन झालात त्याबद्दल धन्यवाद.
<chuckles> हां. <chuckles> चालेल, धन्यवाद.
चला, बाय.
चला, thank you. Bye.